उग्र रांगडा ज्वलंत कातळ शिवसैन्याचा रावा तू, रणतीर्थाने पावन ही धगधग.
नमस्कार, महाराष्ट्राची वाघीण चॅनल सगळ्यांनाच माहिती आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब सबस्क्रायबर करा. आज मी श शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये झाला. शिवाजी महाराजांच्या पूर्ण कुटुंबाची माहिती आज आपण बघणार आहोत. शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ बंधू संभाजी महाराज. शिवाजी महाराजांना एकूण आठ पत्नी होत्या. शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव सईबाई होते. त्या निंबाळकर घराण्यातल्या होत्या. शिवा त्यांचे लग्न सतरा एप्रिल सोळाशे चाळीसमध्ये झाले. तसेच सईबाईंचा मृत्यू पाच डिसेंबर सोळाशे एकोणसाठमध्ये झाला. सोयराबाई या शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी होत्या आणि त्या हंबीरराव मोहितेंच्या बहीण होत्या. त्यांचे विवाह सोळाशे बेचाळीसमध्ये झाले. रानूबाई ह्या शिर्के घराण्यातल्या होत्या. सगुणाबाई ह्या शिवरायांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. पुतळाबाई ह्या पालघर घराण्यातल्या होत्या. तसेच त्या शिवाजी महाराजांच्या चौथ्या पत्नी पण होत्या. लक्ष्मीबाई ह्या शिवाजी महाराजांच्या पाचव्या पत्नी होत्या. त्या विचारे घराण्यातल्या होत्या. सकवारबाई या शिवाजी महाराजांच्या सहाव्या पत्नी होत्या आणि काशीबाई या शिवाजी महाराजांच्या सातव्या पत्नी होत्या. तशाच त्या जाधव घराण्यातल्या होत्या. गुणवंताबाई या शिवाजी महाराजांच्या आठव्या पत्नी होत्या. त्या इंगळे घराण्यातल्या होत्या. शिवाजी महाराजांचे मुले. छत्रपती संभाजी महाराज हे आईसाहेब सईबाई राणीसाहेब यांचा ज्येष्ठ मुलगा होता. जन्म चौदा मे. त्यांचा मृत्यू मार्च सोळाशे एकोणनव्वदमध्ये झाला. छत्रपती रामराजे हे सोयराबाई राणीसाहेब यांचे मुलगे होते मुलगा होतो.
शिवरायांना एकूण सहा मुली होत्या. सखुबाई निंबाळकर ह्या शिवाजी महाराजांच्या ज्येष्ठ मुलगी होत्या. राणूबाई जाधव या शिवरायांच्या द्वितीय कन्या होत्या. अंबिकाबाई महाडिक या शिवाजी महाराजांच्या तिसऱ्या कन्या होत्या. दीपिकाबाई ह्या शिवरायांच्या चौथी मुलगी होती. कमळाबाई पालकर ह्या शिवरायांच्या पाचवी कन्या होती. शिवरायांच्या सुना. शंभूराजांची पत्नी येसुबाई ह्या शिवरायांची शंभू महाराजांची शिवरायांची ज्येष्ठ सून होती. रामराजेंच्या पत्नी जानकाबाई, ताराबाई, राजबाई, अंबिकाबाई अशा चार पत्नी रामराजेंना होत्या. महाराजांचे नातवंड शाहू महाराज.